नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग तालुका मिरज येथे जुन्या चावडीजवळ पाणी साचल्याने लोकांची तारांबळ. आरग येथील जुन्या चावडीजवळ रस्त्यावरच पाणी साचल्याने लोकांना येण्या जाण्यास अडचणी होत आहेत. जवळच हुसेनी हॉस्पिटल, मुलींची शाळा, महादेव मंदिर व व्यापारी पेठ असल्याने या रस्त्यावर वाहनांची आणि लोकांची मोठी वर्दळ आहे. तसेच सध्या आरग यल्लमा देवीची यात्रा असल्याने मोठ्या प्रमाणात भाविकांची या रस्त्यावरून गर्दी होणार आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायतकडे आठ ते दहा दिवसांपूर्वी सूचना देऊनही याची गांभीर्याने दखल न घेतल्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यात्रेचा काळ लक्षात घेता या ठिकाणी ताबडतोब उपाययोजना करावी, अन्यथा दुसरा मार्ग निवडावा लागेल, असे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे.